हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूट चिकन दम बिर्याणी. त्यासाठी इकडे मी बासमती तांदूळ घेतला आहे अर्धा किलो. त्याला अर्धा तास भिजत ठेवायचं. त्यानंतर अर्धा किलो चिकन घेतलं आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचं. आता त्याला मॅरिनेट करून ठेवायचं. मॅरिनेट करताना आलं लसूण पेस्ट, दही, धना पावडर, जिरा पावडर, बिर्याणी मसाला, लाल तिखट, मीठ, उभा चिरलेला टोमॅटो, उभा चिरलेला कांदा, थोडंसं तेल, त्यानंतरनं फ्राय केलेला कांदा, पुदिना हे सगळं घालून त्याला मॅरिनेट करून ठेवायचं आणि अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं. त्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. त्यात तेजपत्ता, जिरे, मीठ, दालचिनी, लवंग, वेलची टाकून पाणी उकळल्यानंतर त्यात भिजवलेला तांदूळ ॲड करायचा आणि अर्धा कच्चा शिजवून घ्यायचा. त्यानंतर बिर्याणीसाठी लागणारे साहित्य: फ्राय केलेला कांदा, फ्राय केलेले काजू, मनुके, कोथिंबीर आणि पुदिना आणि फोडणीसाठी उभा चिरलेला कांदा आणि उभा चिरलेला टोमॅटो. रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पातेल्यामध्ये तेल तापत ठेवायचं, त्यात उभा चिरलेला कांदा ॲड करायचा, थोडंसं मीठ घालून परतून घ्यायचं. परतल्यानंतर टोमॅटो ॲड करून घ्यायचं आणि तेही परतून घ्यायचं. ते दोन्ही चांगलं परतल्यानंतरनं मॅरिनेट केलेलं चिकन त्यात ॲड करून घ्यायचं. चिकन ॲड केल्यानंतरनं ते जरा पाच मिनिट चांगलं हलवायचं. त्यानंतर त्याला झाकण ठेवून थो शिजवून घ्यायचं. इकडे आता आपलं चिकन शिजलेलं आहे. त्यानंतर आता आपण त्यातलं निम्मं चिकन बाजूला काढून घेणार आहोत. त्यानंतर आपला राईस पण इकडे शिजून झालेला आहे. आता आपण त्याला थर द्यायला घेणार आहोत. सुरुवातीला पातेल्यामध्ये खाली थोडंसं चिकन ठेवायचं. त्यानंतरनं अर्धा भात त्यावर पसरवून घ्यायचा. त्यावर मनुके, काजू, फ्राय केलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर टाकून ते सर्व पसरवून घ्यायचं. त्यानंतर राहिलेले चिकन ॲड करून घ्यायचं, ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्यानंतर राहिलेला भात त्यावर ॲड करून घ्यायचा. त्यावरती मनुके, काजू, फ्राय केलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर ॲड करून त्यावर तूप घालून घ्यायचे. त्यानंतर कोळसा घ्यायचा आहे आणि एका वाटीत ठेवून त्यावर तूप घालून त्याला झाकण ठेवून बंद करून द्यायची. इथं वरती मी जड वस्तू ठेवली आहे, तुम्ही क साईडनी कणिक लावू शकता, जेणेकरून हवा बाहेर जाणार नाही. अशा प्रकारे तयार आहे आपली चिकन दम बिर्याणी. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. Thank you.